आज आपण संत मुक्ताबाईच्या ताटीच्या अभंगाचा दुसरा भाग, त्याचं विवेचन आपण करणार आहोत. योगी पावन मनाचा साहे अपराध जनाचा, विश्वरागे झाले वनी संती सुखे व्हावे पाणी. शब्दशस्त्र झाले क्लेश संती मानावा उपदेश, विश्वपट ब्रह्मदोरा ताटी उघडा ज्ञानेश्वरा. तर या ताटीच्या अभंगातून मुक्ताई ज्ञानदेवांना नाथ परंपरेतून आलेल्या योगविद्येची त्या आठवण करून देत आहेत. योग ही एक प्रकारची शरीराला आणि मनाला लावलेली शिस्त आहे. योग साधक शरीराच्या आणि मनाच्या क्रिया प्रक्रियेवर तो नियंत्रण करू शकतो. तहान, भूक, सुख, दुःख सहज सहन करू शकतो, तरच त्याला आपण योगी असं म्हणतो. तर योगी पावन मनाचा साहे अपराध जनाचा. तर जो योगी आहे तो कसा आहे? पावन मनाचा आहे, पवित्र मनाचा आहे आणि लोकांचे जे अपराध आहेत ते आपण सहन केले पाहिजेत. कारण मुक्ताई या ठिकाणी जनाचा अपराध सहन करण्याचे आव्हान करतात, परंतु योगी ज्ञानदेवांना पावन मनाचा असे म्हणतात. पावन मनाचा म्हणजे तो पवित्र मनाचा आहे, तो योगी सहन करू शकतो, संत सहन करू शकतो. आणि मुक्ताईने योग्याचे व संताचे लक्षण या ठिकाणी सांगितलेले आहे. संताची सहनशक्ती हा त्यांचा अंगीभूत गुणधर्म आहे. मुक्ताई म्हणतात, जग रागाव रागावून अग्निसारखे दाहक झाले तरीही संतांनी पाणी व्हावे आणि तेही सुखाने विना तक्रार आग विझवणे हा पाण्याचा गुणधर्म आहे. तोच गुणधर्म संतांचा सुद्धा असायला हवा. ज्ञानदेवामध्ये योग्याचा अभ्यास आणि संतांचा स्वभाव एकवटलेला आहे. तशीच त्याग ज्ञानदृष्टी त्यांना लाभलेली आहे आणि त्यानुसार विश्वच ब्रह्म आहे आणि विश्वरूपी वस्त्राचा ब्रह्म हा दोरा आहे. विश्वरूपी वस्त्र हे ब्रह्मरूपी तंतूने विणले गेलेले आहे. विश्व अग्नी झाले तर संतांनी पाणी व्हावे लागते. आणि म्हणून काय म्हणतात, विश्वरागे झाले वनी संती सुखे व्हावे पाणी. म्हणजे हे सारे जग विश्व हे रागाने जरी ते अग्नी झाले तरी स संतांनी काय व्हायला पाहिजे? पाणी व्हायला पाहिजे. तो राग जसं पाणी विना तक्रार आग विझवतो तसं संतांचं काम केलं पाहिजे. शब्दशस्त्र झाले क्लेश, संती मानावा उपदेश. जर आपल्याला जर कुणी टोचून जर काही बोललं तर शब्द हे शब्दशस्त्राने जर आपल्याला क्लेश झाला, दुःख झालं तर आपण काय समजायला पाहिजे की आपण लोकांनी आपल्याला उपदेश केलेला आहे आणि तो उपदेश मानावा आणि त्याचं दुःख आप तुम्ही करून घेऊ नका. विश्वपट ब्रह्मदोरा ताटी उघडा ज्ञानेश्वरा. म्हणजे हे जे विश्व आहे तर हे विश्वाचा ब्रह्मदोरा जो आहे तो म्हणून आपण अशा प्रकारे आपण ह्या विश्वाला किंवा विश्वातील लोकांपासनं आपण त्यांना आपण त्यांना रागवू शकत नाही. ते रागात जरी आले, ते अग्नी विश्वरूपी अग्नी जरी झाले तरीही आपल्याला पाणी होऊनच त्यांना शांत करावं लागेल. आणि म्हणून या ठिकाणी म्हणजे नाथ परंपरेतून आलेली जी योगविद्या आहे त्या योगविद्येची आठवण या ठिकाणी मुक्ताईने या ताटीच्या अभंगातून करून दिलेली आहे. खरं जर पाहिलं तर मुक्ताईने हे जे ह्या ताटीच्या अभंगातनं सांगितलेलं आहे की ते प्रत्येक व्यक्तीने सुद्धा अशा प्रकारेच विचार केला पाहिजे. समोरचा व्यक्ती जरी रागात आला तरी आपण शांत राहिलं पाहिजे. आणि खरं जर पाहिलं तर शांत राहण्यासाठी सुद्धा म्हणजे आपल्याकडे तेवढी क्षमता, तेवढा अभ्यास असला तरच आपण समोरच्या व्यक्ती रागात आला तरी आपण शांत राहू शकतो. आणि ही संतामध्ये आणि योग्यामध्ये ही शक्ती असते. आणि म्हणून त्यांना म्हणतात की योगी पावन मनाचा साहे अपराध जाण्याचा. तू पावन मनाचा आहेस ज्ञानदेवा आणि तू सहन करू शकतो आणि म्हणून तुला पाणी व्हायचं आहे. विश्व जरी अग्नी झालं तर तुला पाणी व्हायचं आहे. अशा प्रकारचे समजूत मुक्ताई ही ज्ञानेश्वराची करतात. रामकृष्ण हरी.